इकडल्या पायाला तिच्या थोडंसं हे आहे.
तर फायनली स्वराच्या पायाचा एक्सरे आलेला आहे आणि डॉक्टरचा रिपोर्ट सुद्धा आलेला आहे. स्वरा आता स्कूलला नाही जाणार आहे हे कन्फर्म आहे. तर चला, ही गोष्ट सांगताना मला तुम्हाला वाईटही वाटत आहे आणि कसं सांगू याचं पण टेन्शन मला येत आहे. एक म्हणतो ना, काही जण म्हणत होते की बाबा तू कशी आई, तू हे करत आहे, तू ते करत आहे. तर कसं आहे, मी जर काम करणार नाही तर माझ्या मुलांच्या गरजा पूर्ण होणार नाही, त्यांचं शिक्षण म्हणा काही नाही. आणि तुम्ही लोक फक्त नाण्याची एक बाजू बघता, दुसरी बाजू कोणीच बघत नसते, ते मला माहिती आहे. परंतु मला निगेटिव्ह लोकांचं काही घेणं देणे नाही आणि निगेटिव्ह कॉमेंट सुद्धा मी माझ्या इनबॉक्सला ठेवत नसते, ठीक आहे ना. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. शेवटी ती वेळ आलेली आहे ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत होते, म्हणजेच की रिपोर्ट आलेला आहे. तर इथं सगळ्यात अगोदर मी माझे व्हिडिओ वगैरे शूट करून घेतले.
एक हे पुसते आणि पुढे अशी आणि नंतर मग ही पुसते. नंतर सिंपल हे अशी. ठीक आहे.
तर तुम्हाला तर माहिती आहे की पुण्यामध्ये ना एकदम आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेता येत नाही आणि अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि अपॉइंटमेंट आम्हाला दुसऱ्या दिवशी भेटली होती. तर मला कोणती तरी एक ताई बोलली की अशी कोणती आई असते जी मुलीला लागल्यानंतर सुद्धा व्हिडिओ शूट करत बसली, परंतु तिला आणायला गेली नाही. जी कॉमेंट मी डिलीट करून टाकलेली आहे, कारण डिलीट लोक आणि डिलीट म्हणजे निगेटिव्ह कॉमेंट मी माझ्या आयुष्यातही ठेवत नाही निगेटिव्ह लोक आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नाही. मला कमी लोकांनी बघितलं तर चालते, परंतु मला पॉझिटिव्ह थिंकिंग वालेच लोक पाहायचे आणि पुढे चालायचं आहे. तर ह्या साड्या मला रेडी टू वेअर मिंत्राकडून आलेल्या होत्या, ज्यांची प्राइस 700, 800, 900 आणि 1200च्या आत आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तिथून खरेदी तुम्ही करू शकता. तर आता स्वराला काही दिवस अजिबात शाळेत जाता येणार नाही, म्हणजे 3 ते 4 दिवस तरी तिला शाळेत जावं लागणार नाही आहे, कारण आज एक्सरे काढला आणि त्याचा रिपोर्ट आलेला आहे, जो की मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. आणि या कामात मला मनीषा सर्वात जास्त सपोर्ट करत असते. तर मनीषाने माझा शूट घेतला आणि स्वराजची शाळा 11 तारखेपासूनच चालू झालेली होती, तर त्याच्यामुळं त्याला आता स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन हे शिकवणं चालू आहे. तर इथं शिकवताना माझी एक फ्रेंड आहे, ती सुद्धा त्याचा अभ्यास घेत होती. तर मला तो सांगत होता की मम्मा माझ्याकडे बघ, मी स्टँडिंग आणि स्लीपिंग लाईन काढलेली आहे. तर कसं आहे, तुम्ही मला कितीही नावं ठेवा, काही करा, परंतु मला माहिती आहे, लोकांना दिसत आहे की मी माझ्या मुलांना काय करत आणि काय नाही. मी माझ्या कामाकडे तर लक्ष देतेच, परंतु त्यासोबतच मला माझ्या मुलांना कडे पण लक्ष द्यायचं आहे आणि त्यांना पण मोठं करायचं आहे. आणि हे मोठं करत असताना माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्या मला खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात, ज्या सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाही आहेत कुठंही.
तर आणि ही मनीषा ऍक्टिव्ह आहे, ही तर तुम्हाला माहिती आहे, हिच्या तर युट्यूब चॅनलचं किती दिवसाचं मोनिटायझेशन झालेलं आहे, परंतु ती माझ्या आल्यावर सुद्धा ब्लॉगिंग करत नाही, फक्त ती मिनी ब्लॉग टाकते. तर आता सर्व साडीचा मी रिव्ह्यू दिला होता. रिव्ह्यू दिल्यानंतर त्या साडी वगैरे मी चेंज करून दिल्या. तर इथं ना स्वराज अभ्यास करत होता आणि <laughs> स्वराने त्याला काहीतरी म्हटलं, तर म्हणून तो स्वरावर रागावला आणि मला तो सांगत होता की स्वरा दीदी मला मारते. स्वराज खूप टापट आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. परंतु जाऊ द्या, प्रत्येक घरात लहान मोठ्यांचे भांडणं हे होतच असतात. तर तुम्ही इथं बघू शकता स्वराज किती छान अशी स्टँडिंग लाईन काढत आहे. आता स्वरा दीदीला तो रागावतो आणि ती गेल्यावर प्रचंड तो असा रडत असतो. तर त्याच्यानंतर स्वराने मला फरमाईश केली की मला मोमोज खायचे आहेत. मोमोज ना इकडचे चांगले लागत नाही, तेवढे आपल्या घरचे चांगले लागतात. तर इथं मी सगळ्यात अगोदर मला त्याची चटणी पण करायची होती. तर मी काय केलं, 3 ते 4 जे टोमॅटो असतात ना ते वॉश करून घेतले. त्याच्यासोबत काही मिरची घेतल्या आणि लसणाच्या पाकळ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, याची चटणी करायची आहे म्हणून 3 टोमॅटो, लसण आणि मिरच्या हे पाण्यामध्ये छान पद्धतीने वाफून घ्यायला लागतात की जोपर्यंत त्याची साल निघत नाही तोपर्यंत आपल्याला सगळ्यात अगोदर वाफून घ्यायला लागतात. ते वाफून घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तर कढई घ्यायची आणि कढईमध्ये तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना काय काय असते याच्यामध्ये, सर्व भाज्या असतात, शिमला मिरच, गाजर, गोबी, सर्व पत्ता गोबी असते ना ते सर्वात जास्त घ्यावं लागते. तर सगळ्यात अगोदर मी इथं जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे, कारण तुम्ही म्हणसाल की टायटल काय आहे, थंबनेल काय आहे. तर कसं आहे की हा ब्लॉग जुना आहे आणि ह्या आठवणी नेहमी माझ्या युट्यूबला राहिल्या पाहिजे आणि रेसिपी पण शेअर झाली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जर तुमच्या मुलांना तुम्ही बाहेरचं खाऊ घालत असेल तर तुम्ही घरचंच खाऊ घालला. कारण कसं आहे ना, आपल्या हातचं आपण व्यवस्थित करतो, व्यवस्थित देतो. बाहेरच्या खाण्यामुळे काय काय बिमाऱ्या होतात हे तुम्हाला पण माहित आहे. मी खात नाही असं नाही, पण मी खूप कमी प्रमाणात खाते आणि काही जास्तीत जास्त वस्तू मी घरीच करत असते. आणि स्वरा आता जाणार होती म्हणून मी तिच्यासाठी बघू शकता की लसण, जिरं मोहरी टाकली. त्याच्यानंतर मी तिच्यात अद्रक लसणची पेस्ट टाकली आणि याच्यामध्ये आता मी किसलेलं गाजर, शिमला मिरची, गोबी हे सर्व ना म्हणजे किचून घेतलेलं होतं छान. तर ह्या भाज्या मी त्याच्यामध्ये टाकून दिल्या आणि ह्या भाज्या मस्तपैकी वाफ येईपर्यंत तुम्हाला शिजू द्यायचं आहे आणि खूप म्हणजे खूप छान असे मोमोज होतात. तर स्वराच्या पायाचा जो एक्सरे निघालेला आहे ती गोष्ट तुम्हाला मी आता कंप्लीट सांगून देते. तर एक्सरे मध्ये थोडंसं तिचा पाय ना क्रॅक निघालेला आहे, थोडंसं एकदम मामूली म्हणतो म्हणजे सुई एवढा किंवा धाग्या एवढा क्रॅक आहे आणि त्याच्यामुळे स्वराला काही दिवस अजिबात शाळेत जाता येणार नाही. त्यासोबतच तिला अजिबात ऍक्टिव्हिटी ह्या करता येणार नाही आहे. डॉक्टरनी तिला काही व्यायाम करायला सांगितले आणि काही काळजी सुद्धा घ्यायला सांगितलेली आहे. तर आता ना जे आपले टोमॅटो होते ना ते टोमॅटो वाफवले गेलेले आहेत छानपैकी, त्याची साल वगैरे काढून घ्यायची आहे. साल वगैरे काढून घेतल्यानंतर आपली चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता फायनली इथं म्हणजे आपण जशी करंजी भरतो ना तशा पापड्या लाटून घ्यायच्या आहे आणि पापड्या लाटून घेतल्यानंतर जे आपण ग्रेव्ही तयार केली होती सर्व भाज्यांची वाफून वगैरे ठेवली होती ती भाजी तयार आहे. तर आता हे वाफून वगैरे घेतल्यानंतर अशा पद्धतीने जे सारण आहे ना त्याच्यामध्ये भरायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोक मोमोज करतात. मी उभे केलेले आहे, कोणी गोल करते, कोणी कसे करते, कोणी कसे करते, जसे ज्याला येतात ना तसे ते करत असतात. अशा पद्धतीने मी माझ्या मुलांची इच्छा पूर्ण करत असते. मी माझं प्रमोशन सुद्धा सांभाळते, मी मुलांच्या आवडी सुद्धा सांभाळते. कारण कसं आहे, विकतच्या पेक्षा जेव्हा आपण एखादी गोष्ट आपल्या मुलांना हाताने करून देतो ना, त्याची चव पण खूप छान येते आणि ते खायला सुद्धा मुलांना मजा येते. आणि 50 रुपयात 5 की 6 मोमोज भेटतात, परंतु इथं ना आम्ही भरपूर असे मोमोज केले होते की सर्वांनी पोट भरून खाल्ले आणि प्लस दुसऱ्या दिवशी सुद्धा तळून खाल्ले. एवढी मजा मोमोजची येत होती. तर स्वराच्या पायाला क्रॅक असल्यामुळे डॉक्टरनी मला सांगितलं होतं की हिला, म्हटलं किती दिवस हिला शाळेत जाता नाही येणार, तर डॉक्टरनी मला सांगितलं की मंडेपर्यंत म्हणजे सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तिला घरी राहू द्या, तोपर्यंत तिला व्यायाम करावं लावा लावा. दिवसातून 4 ते 5 वेळा तिला व्यायाम करायचा आहे, जे की डॉक्टरनं सांगितलेलं आहे. त्यासोबतच तिला आयसिंग करायचं आहे दिवसातून 2-3 वेळा आणि काही मेडिसिन दिलेले आहे 5 दिवसासाठी. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर सुद्धा 10 ते 12 दिवस तिला अजिबात ऍक्टिव्हिटी वगैरे करता येणार नाही आहे. म्हणून मी ती मेडिसिन वगैरे घरी घेऊन आलेली आहे आणि तिला आता 4 ते 5 दिवस माझ्याजवळ ठेवते. नंतर सोमवारी किंवा मंगळवारी मी तिला घेऊन जाणार आहे, कारण शाळेचं नुकसान होत आहे आणि छोटं मोठं दुःख तर आयुष्यात नेहमीच येत राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी मोमोज करून घेतले सर्व आणि मोमोज करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत. एकदम डीप तळायचे आहेत, एकदम असे म्हणजे मस्त कडक लागले पाहिजे.
पातापीम ब्र ब्र पातापीम आलेरेलो आलाला टुंग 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 साहूर.
चल मनीषा, घे बरं पहिले खाऊन घे पहिले. बंद कर. घेतला नाही टोमॅटो हे. बंद कर फॅन. हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. चल.
तुम्ही आता मला हे घालू दे.
हो का? टेबल हात ठेवून, हात ठेव ना बेटा हा. तर चला, मावशीला म्हणा बाहेरून आम्ही दरवाजा लावून जाऊ काय म्हणा.
मावशी, आम्ही बाहेरून दरवाजा लावून जाऊ काय? हा म्हणते.
लॉक लावू की म्हणा कडीच लावू फक्त?
लॉक लावू की कडीच लावू फक्त?
डेकोरेशनसाठी याचा माहिती.
ते म्हणते काय करायचं ते करा, तुम्ही मला नका विचारू.
मग लॉक घे.
तर संध्याकाळ झाली होती आणि स्वराला घेऊन आणि मी हॉस्पिटलला निघालेला आहोत, तुम्ही बघू शकता. तर माझी एक फ्रेंड आहे की तर ती घरी होती, त्याच्यामुळे आम्ही लॉक लावून जायचं का तिला विचारलं आणि ती हो हो बोलली. तर ती तिना जॉब करते, त्याच्यामुळे ती काही सोबत आमच्या येणार नव्हती. तर मनीषा आणि मी
एक्सरे झाला ना?
आता रिपोर्ट आलेले आहेत.
आले का? आता रिपोर्ट आलेले आहे, बघू आता काय निघतं तो.
तर ऑलरेडी आमचा नंबर लागलेला होता. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि स्वराच्या पायाचा एक्सरे काढला. एक्सरे काढल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की जास्त हे नाही आहे, परंतु 4 ते 5 दिवस तिला घरीच ठेवा, तिला स्कूलला पाठवू नका, तिला आराम करू द्या, आयसिंग करायला लावा दिवसातून 4 ते 5 वेळा, व्यायाम करायला लावा दिवसातून 4 ते 5 वेळा आणि ही मेडिसिन घ्यायला लावा. मेडिसिन घेतल्यानंतर सोमवारी किंवा मंगळवारी तुम्ही तिला स्कूलला पाठवू शकता. मग मी तसाच कॉल तिच्या स्कूलमध्ये गेला आणि त्यांनी सुद्धा मान्य केलेला आहे स्कूल. मग नंतर स्वराला घेऊन
किती आहे ते?
किती आहे?
2 नंबर.
2 नंबर आहे. कोणी सांगितलं 2 नंबर आहे? टीचरनी सांगितलं का?
तर आता स्वराची चांगली काळजी घ्यायची आहे. आणि स्वराला हॉस्पिटलमधून आल्यानंतर स्वराजला अभ्यासाला बसवलेलं आहे, कारण त्याचं सुद्धा नुकसान व्हायला नको स्वरामुळे, बरोबर. तर अशा पद्धतीने माझा दिवस जात असतो. मी माझी कामं सांभाळते, मुलांना पण सांभाळते, त्यांचं सुख दुःख अभ्यास, त्यासोबतच मी माझी सुद्धा प्रगती करून घेत आहे. आता हेच हॉस्पिटल पासूनचा ब्लॉग हा म्हणजे स्वराला हॉस्पिटलमध्ये नेलं त्या दिवशीचा आहे. त्याच्या अगोदरचा ब्लॉग हा स्वरा जाण्याच्या अगोदरचा आहे, म्हणजे मोमोज जे मी केले ना ते स्वरा हॉस्टेलला जाण्याच्या अगोदर केलेले आहे. आणि अशा पद्धतीने हॉस्पिटलमधून आलेला आहे. हा आहे स्वराच्या पायाचा एक्स-रे, त्याच्यात थोडंसं क्रॅक आहे, म्हणजे एकदम सुई एवढं किंवा धाग्या एवढं, त्याच्यामुळे जास्त काळजी करण्याची गरज नाही. परंतु स्वराला काही दिवस शाळेत पाठवायचं नाही सांगितलं.
एक चोर जागी आहे तिकडं बघा, बघतोय मला, दिसतोय का तुम्हाला? मला सांगा नक्की, दिसतोय का एक चोर? बघा बरं तुम्हाला कोणीतरी चोर बघतोय. हा चोर ना दुपारी झोपलेला आहे.
मम्मा झोपना.
दाखव ग पाय. तर स्वराच्या पायाला हा बेल्ट दिलेला आहे, दिसलं? 8 दिवसात बाईने कारनामा करून आली. आता तिची ऍडमिशन कॅन्सल. ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी स्वराने ड्रामा केलेला आहे.
ओ बापरे.
तर आता कॅन्सल झालेली आहे. उद्या स्वराची TC वगैरे आम्ही काढून आणणार आहोत आणि आमच्याजवळच तिला शिकायला ठेवणार आहोत, है ना? हा
ते स्कूलचं आहे नाही माहीत.
हो का? ओके. तर चला, असा होता आजचा आमचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Mamma
Bye bye कर.
बाय.
बाय.